जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओकडे शेवटपर्यंत लक्ष द्या, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पावसाची उघाड पाहिजे, त्या भागांची नावं, त्याचबरोबर उद्या एकवीस मेला सुद्धा विजांचा कहर, पावसाचा धुमाकूळ असलेले जे भाग आहेत त्या भागांची नावं देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सातत्यानं विचारला जाणारा जो प्रश्न होता तो म्हणजे आपल्याला मॉडेलनुसार चित्रीकरण पाहायचं आहे, कुठल्या भागांमध्ये सायक्लॉन म्हणजे चक्रीवादळाची निर्मिती होते अशा भागांना. तर ह्या तिन्ही प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आपण आता सज्ज आहोत. राज्यामध्ये सध्या आपण जर पाहिलंय मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस अति मुसळधार बरसतोय, त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा सर्व जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पावसाचा जोर वाढलेला आहे. सोडलेल्या भागांना सुद्धा पाऊस येत्या तीन दिवसात घेण्याच्या मार्गावरती आहे. तिथे सुद्धा चांदणभरी तर थोडा पहिल्यापेक्षा बरा पडेल अशी कंडिशन आहे. पूर्व विदर्भामध्ये सुद्धा नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांना बावीस तेवीस पासून जोर वाढतो आहे. तेवीस तारखेपासून या भागांमध्ये जोर वाढणार आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण होत असलेलं चक्रीवादळ यामुळे दक्षिण महाराष्ट्रातला पाऊस अवघ्या पाच दिवसामध्ये कमी होण्याच्या मार्गावरती आहे, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या भागांची नावाबरोबरच धाराशिव पट्टा या परिसराचं त्यामध्ये नाव येत आहे. त्यानंतर बीडपर्यंत हिची मजल तुळजापूर आणि पुण्यापर्यंत सव्वीस तारखेपासून पाऊस थोडा विश्रांती घेणार आहे. म्हणजे जो जोर सध्या चालू आहे, जी परेशानी शेतकऱ्यांची सध्या चालू आहे या भागांपर या भागांमधनं तो थोडा माघार घेतोय, कारण की मान्सूनचे वारे याच टायमिंगला पंचवीस सव्वीसच्या आसपास केरळमध्ये धडकून कर कर्नाटकच्या काही भागांमध्ये प्रवेश करण्याच्या शक्यता दाट आहेत. त्यानंतर जी मान्सूनची परिस्थिती आहे ती आपण लगेचच हा व्हिडिओ चार मिनिटापर्यंत आपण आपण उद्याच्या माहिती देऊयात आणि नंतर दोन तीन मिनिटामध्ये मान्सूनची सॅटेलाईट इमेजेस तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करूयात. तर आता बघूयात उद्याची कंडिशन. ज्या शेतकऱ्यांचे लग्न कार्य या सांगितलेल्या भागांमध्ये आहे, जसे की छत्रपती संभाजीनगर, नाशिक जिल्हा, अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर जे काही पुण्याचे भाग आहेत मोशी वगैरे, जुन्नर वगैरे पट्टा, सातारा, सांगली, हा अंदाजही शेतकऱ्यांसाठी आहे आणि हा त्या शेतकऱ्यांच्या लग्नांसाठी हा अंदाज आहे, कारण की या भागांना उद्या दुपारी लवकर कोणत्याही क्षणी गरमीच्या लेवलमुळे लवकरच ढगांची निर्मिती होणार आहे आणि पाऊस टप्प्याटप्प्याने ते सुरुवात करेल. छत्रपती संभाजीनगरला उद्या दुपारनंतर कोणत्याही क्षणी आजच्यासारखी कंडिशन आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या एक नंबरचा पाऊस पडणार आहे, म्हणजे <coughs> बऱ्याचशा भागांना जवळपास सर्वदूर म्हटलं तरी हरकत नाहीये. इथे वा विजांच्या कडकडाट आणि सर्वाधिक जास्त विजा कोसळण्याची भीती उद्या एकवीस मेला सर्वाधिक जास्त ठरणार आहे. पुण्यामध्ये सुद्धा उद्या रेकॉर्ड ब्रेक वातावरण राहणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराचे दक्षिण, पूर्व आणि पश्चिम हे सर्व बाजूस उद्या वातावरण हे दुपटीनं चालणार आहे. त्यानंतर सोलापूर आणि धाराशिवचं कनेक्शन, तुळजापूरचं देखील कनेक्शन आणि बीडच्या दक्षिणेकडील आणि पश्चिमेकडील भागांचं कनेक्शन सुद्धा सेम कंडिशनमध्ये येत आहे. उद्या जळगाव दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर दक्षिण काही ठिकाणी तर उत्तरेकडील बऱ्याचशा भागांना ज्यांची नावं कन्नड सिल्लोड अशी येत आहेत या भागांना सुद्धा पाऊस आहे. जाफराबाद भोकरदनमध्ये भाग बदलत भाग सोडत उद्याचा एकवीस मेचा पाऊस देखील असणार आहे. या काळात अमरावतीच्या उत्तरेकडील भागांना वातावरण सक्रिय होईल. त्यानंतर ही परिस्थिती आणखी बिघडत जाईल. त्या भागांची नाव म्हणजे जालना जिल्हा सुद्धा यामध्ये येतोय. नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये लातूरच्या बऱ्याच ठिकाणी परभणी, परळी वैजनाथ ह्या परिसरात देखील पाऊस धुमाकूळ घालणार आहे. खानदेश जवळपास बऱ्याच भागांमध्ये पावसाचा अलर्ट एकवीस तारखेला सुद्धा आहे. विजांच्या कडकडाटामध्ये ही कंडिशन सक्रिय आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही चिखली, खामगाव हे भाग येत आहेत, त्यानंतर मौताळा परिसर, दाताळा परिसर ते जवळपास उत्तरेकडील मलकापूरपर्यंत पावसाची मजल आणखीन वाढणार आहे. वातावरणाचा सर्वाधिक जास्त जो परिणाम होईल तो धुळ्याच्या दक्षिण भागामध्ये आणि जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मॉडेलनुसार बराचसा पाऊस राहणार आहे. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागातही सध्याची परिस्थिती भाग बदलत तर पंधरा टक्केवारीनुसार क्लाउड कव्हरेज एरिया तर सतरा ऐंशी आहे, पण घेण्याची व्याप्ती जी आहे ती पंधरा ते पंचवीस टक्के तालुक्यानुसार वेगवेगळे आहे. या भागांना देखील उद्याचा पाऊस असणार आहे. जालना, परभणी, बीड ह्या भागांमध्ये अति अवकाळी पावसाची नोंद देखील उद्या होईल. उद्या नाशिक जिल्हा, पुणे, सांगली काही ठिकाणी, सातारा बऱ्याच ठिकाणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड, मराठवाड्यातले जवळपास सर्व जिल्हे मंडळी चालते, हिंगोली वगळता, तर ह्या भागांना जास्त पावसाची नोंद उद्यासुद्धा एकवीस मेला होणार आहे. त्यानंतर परिस्थिती जर आपण पाहिली तर रात्री मध्यरात्री कोणत्याही क्षणी वातावरण आणखीन तीव्र होऊ शकतं, ते म्हणजे नांदेड जिल्ह्याचं. उद्याच्या एकवीस तारखेला मध्यरात्रीसुद्धा वातावरण अवकाळी पावसाचं राहणार आहे. जालना जिल्ह्यातीलही सर्व तालुक्यांना उद्या पाऊस झोडपून काढणार आहे. त्यानंतर आपण परिस्थिती पाहूयात काही भागांची पाऊस कमी होण्याची. बावीस, तेवीस, चोवीसला सुद्धा पाऊस अति वाढणार आहे. पण तुम्ही लक्षात घ्या, मी तारीख कोणती सांगतोय की तुम्ही म्हणताल परत कमेंटमध्ये तुम्ही पाऊस कमी होणार म्हणून सांगितला, हा शब्द ऐकताय, फक्त पाऊस कोणत्या तारखेला कमी होणार आहे हे देखील पाहूया. ज्यावेळेस तेवीस तारखेला सायक्लोनिक सिस्टीमचा पूर्ण एल पी प्रेशरमध्ये रूपांतर होईल, त्यानंतर तो चक्रीवादळाची दिशा आहे ती सध्या उत्तरेकडील जाताना गुजरातच्या मार्गे जाताना स्पष्ट दिसते आहे. त्यानंतर कंडिशन पंचवीस तारखेला केरळमध्ये मान्सून येऊन धडकण्याचे चान्सेस आहेत. केरळच्या कोकणपट्टी एरियामध्ये मान्सूनच्या सरी पंचवीस आणि सव्वीस तारखेच्या दरम्यान कोणत्याही एका तारखेला सक्रिय होतील. या सव्वीस तारखेला सोलापूर, कोल्हापूर, कर्नाटकला जो जोर आहे, वादळी वारे ह्या सायक्लोनमुळे जास्त वाढतील, मान्सूनी वारे असतील, काळे भोर ढग असतील याच्यामध्ये, त्यामुळे जवळपास दक्षिण महाराष्ट्र सर्वच पाऊस विश्रांती घेतोय सव्वीस तारखेनंतर. पण याच काळामध्ये बुलढाणाच्या उत्तरेकडील बाजूंना, वाशिम पट्ट्यांना, नागपूर पट्ट्यांना देखील अवकाळीचा जोर कायम राहणार आहे. स पंचवीस आणि सव्वीस तारखेच्या दरम्यान ज्यावेळेस